नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊया. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार? यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठीच असणार का की मतदार आता जागृत झाले? हे सगळे या चॅनलवरती बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणूक आता ऐन रंगणार आहे. प्रचार शिंगेला पोहोचला असतानाच मुंबईमध्ये जोरदार राडा समोर आलाय. ठाकरे आणि शिंदे गटाचे समर्थक आमने सामने आल्याची घटना घडली आहे. जोगेश्वरी आणि अंधेरी येथे दोन्ही शिवसेना भिडल्याचं समोर आले. शिंदेच्या कार्यकर्त्यांकडून मतदारांना पैसे वाटप होत असल्याचा आरोपही ठाकरे गटाकडून करण्यात आलाय. त्याशिवाय शिंदेच्या कार्यकर्त्यांकडून मतदारांना वाटण्यासाठी आलेल्या भेटवस्तू जप्त करण्यात आल्या. मुंबईमध्ये मध्यरात्री वातावरण चांगलेच तापले आहे, तर मुंबईमध्ये कडाक्याच्या थंडीत राजकारण मात्र तापले आहे. जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या दोन्ही गटात राडा झाला. जोगेश्वरी पार्श्वभूमीकडे मातोश्री क्लबमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांकडून पैसे वाटप होत असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेत्यांनी केलाय. पैसे वाटप रोखण्यासाठी गेलेल्या शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांवर मातोश्री क्लबमधून दगडफेक झाले. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार बाळा नर यांनी यांना देखील मारहाण झाल्याचं समोर आलंय. ड्राय डे असताना मातोश्री क्लबमधील रेस्टॉरंट अँड बारमध्ये साडेतीनशे जणांचा जमाव झाल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आलाय. अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघात मतदारांना वाटण्यासाठी आलेल्या भेटवस्तू जप्त करण्यात आल्या असल्याचं समोर आलंय. अंधेरी पश्चिमेकडील दुर्गा माता गावीदेवी डोंगर भागात मतदारांना आकर्षित करण्यासाठी भेटवस्तूचा टेम्पो येणार असल्याचे चाहूल शिवसेना ठाकरे गटांना कार्यकर्त्यांना लागली होती आणि मात्र शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी भेटवस्तू वाटपाचा हा कार्यक्रम उधळून लावला. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.